तुम्ही विचारा, मी सांगतो.
सर, एसटी कर्मचाऱ्यांच्या संघटनांसोबत आज
सुरू करतोय हा.
तुम्हीच विचारा.
तुमची बैठक पार पडली.
जाणार ना.
सगळे रोल.
सर, आज एसटी कर्मचाऱ्यांच्या संघटनांनी आपली भेट घेतलेली आहे. या भेटीत नेमकं काय मागण्या होत्या आणि काय बोलणं झालं?
धरणे आंदोलन जे ST कर्मचाऱ्यांचं आणि संघटनांचं सुरू आहे, या संदर्भामध्ये माननीय मुख्यमंत्री eknath shinde साहेबांशी टेलिफोनिक माझी चर्चा झाली आणि या संदर्भामध्ये 20 तारखेला, 20 ऑगस्टला या संदर्भातली एक बैठक होणार होती, परंतु महाराष्ट्रातल्या काही जे काही अडचणी निर्माण झाल्या होत्या त्याच्यामुळं ही थोडी बैठक पुढे गेली आणि ती बैठक उद्या संध्याकाळी 7 वाजता घेण्याचा निर्णय हा माननीय मुख्यमंत्री महोदयांनी घेतलेला होता. तशा पद्धतीचं पत्र देखील जमलेल्या सगळ्याच संघटनाच्या पदाधिकाऱ्यांना मी देण्याचा प्रयत्न केला. त्यांच्याशी सविस्तर चर्चा झाली आणि त्यांना ही देखील विनंती केली की कोकणातला गणेशोत्सव सण, महाराष्ट्रातला गणेशोत्सव सण हा फार मोठ्या पद्धतीनं साजरा केला जातो, त्याच्यामुळं आपल्या आंदोलनामुळं लोकांच्या वाहतुकीवर परिणाम होणार नाही, चाकरमानी कोकणामध्ये जाऊ शकणार नाहीत किंवा महाराष्ट्रामध्ये जा येऊ करू शकणार नाहीत, अशा पद्धतीची ताठर भूमिका आपण घेऊ नये अशी देखील मी त्यांना विनंती केलेली आहे. आणि या संदर्भामध्ये पत्र द्यायचा देखील निर्णय आम्ही घेतलेला होता, परंतु त्यांनी मला बैठकीमध्ये सांगितलं की आम्ही सविस्तर या संदर्भामधली चर्चा करतो आणि मग आम्हाला निरोप देतो. तर या संदर्भातलं महामहिम राष्ट्रपती मुंबईमध्ये असल्यामुळं आत्ता माझी मुख्यमंत्री महोदयांची चर्चा होऊ शकली नाही, परंतु हा कार्यक्रम संपल्यानंतर मी त्यांच्याशी चर्चा करेन आणि त्याच्यातनं त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्याच्यामध्ये नक्की सरकार सकारात्मक होतं आहे आणि भविष्यामध्ये त्या कर्मचाऱ्यांवर अन्याय होऊ नये हीच भूमिका सरकारची कायमस्वरूपी राहिलेली आहे. आणि मला सांगताना आनंद होतोय की ST महामंडळाच्या बाबतीतले जे काही निर्णय घेतले गेले त्याच्यामध्ये महिलांना 50% तिकीट असेल, 75 वर्ष पूर्ण असलेल्या वृद्धांना मोफत प्रवास असेल, याच्यामुळं जो डिफरन्स आहे तो शासनानं द्यायला सुरुवात केली आणि गेले कित्येक वर्ष ST महामंडळ जे थोडंफार आपल्याला मागं वाटत होतं त्याच्यामधलं नुकसान भरण्यामध्ये आम्ही यशस्वी झालो. म्हणजे सगळंच ST महामंडळ नफ्यामध्ये आलंय असा माझा दावा नाही, परंतु या योजनांमुळं बऱ्यापैकी ST महामंडळाला देखील शासनाकडनं आता निधी उपलब्ध होतोय, हे देखील मी सगळ्या संघटनांना सांगितलं. नवीन गाड्यांच्या बाबतीमध्ये देखील संघटनांशी चर्चा झाली, परंतु याचा निर्णय घेण्याचा अधिकार हे माननीय मुख्यमंत्री महोदयांचा आहे आणि मुख्यमंत्री महोदयांनी उद्या 7 वाजता ही बैठक लावलेली होती. याचं पत्र आम्ही त्यांना देण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांनी त्या बैठकीसंदर्भात त्यांचे डेपोतले जे काही पदाधिकारी असतात त्यांच्याशी चर्चा करून निरोप देतो अशा पद्धतीनं ती बैठक संपलेली आहे.
प्रश्न असा आहे की आज जर का ते बोलताना सगळे कृती समितीचे जे पदाधिकारी म्हणत आहेत की आम्ही आता संप मागे घेणार नाही, मुख्यमंत्र्यांसोबत जोपर्यंत बातचीत होत नाही आणि काही तोडगा निघत नाही तोपर्यंत आम्ही हा संप मागे घेणार नाही. आता नेमकी सरकारची काय भूमिका असणार आहे?
तर या संदर्भामध्ये मी मुख्यमंत्री महोदयांशी अजून बोललेलो नाही, कारण मुख्यमंत्री महोदयांकडेच परिवहन विभाग आहे. त्यांच्याशी चर्चा झाल्यामुळं त्यांची समजूत काढण्यासाठी मी बैठक लावलेली होती. अनेक वेळा मागच्या म्हणजे 4 वर्षापूर्वीच्या संपामध्ये देखील माझ्यासारख्याच कार्यकर्त्यांनी मध्यस्थी केली होती. आज देखील मी करण्याचा प्रयत्न केला, परंतु मला एक लक्षात येत नाही आहे की गणपती उत्सव हा फार मोठ्या ताकदीनं महाराष्ट्रामध्ये साजरा केला जातो आणि त्यावेळी अशा पद्धतीचं आंदोलन होणं हे कितपत योग्य आहे हे शेवटी प्रत्येकानं विचार केला पाहिजे. आणि मी त्यांना ही देखील विनंती केली की सरकारमधले मुख्यमंत्री ज्यावेळी तुमच्याबरोबर बैठक करण्याचं डायरेक्ट पत्र तुम्हाला देतात, त्याच्यामध्ये ऑथेंटिक पत्र आहे. उद्या मुख्यमंत्री महोदयांशी आपण चर्चा करा, तुमच्या प्रश्नांवर नक्की सकारात्मक निर्णय होईल अशा पद्धतीची भूमिका मी त्यांच्याकडे मांडली. दुसरे आमचे सहकारी जे सदाभाऊ खोत असतील किंवा गोपीचंद पडळकर असतील यांच्याबरोबर देखील मी चर्चा करणार आहे, जेणेकरून गणेशोत्सवामध्ये कुठच्याही नागरिकाला जायला यायला त्रास होऊ नये ही सरकारची भूमिका आहे.
पण प्रश्न असा येतो की आता तुमच्याकडनं या कृती समितीसोबत पुन्हा चर्चा होणार का? उद्याला तुम्ही त्यांना बैठकीला बोलवणार आहात का मुख्यमंत्र्यांच्या?
या संदर्भात मुख्यमंत्री महोदयांशी अजून चर्चा व्हायची आहे, कारण ST कर्मचारी हा कायमस्वरूपी आनंदात असला पाहिजे ही भूमिकाच eknath shinde साहेबांची पूर्वी देखील होती, आता देखील आहे आणि भविष्यात देखील राहणार आहे. आणि या सगळ्या याच्यामध्ये मी देखील मध्यस्थी करतो असं सगळ्यांना सांगितलं होतं, कारण त्याच्यामध्ये ताटे साहेब असतील, संदीप शिंदे असतील, सगळेच जे प्रमुख आहेत त्यांना मी 1 to 1 ओळखतो, त्यांच्याशी अनेक वेळा मी चर्चा केलेली आहे. परंतु ठीक आहे, त्यांनी जो निर्णय घेतला आहे तो लोकशाहीतली एक प्रक्रिया असेल आणि त्याच्या पलीकडे जाऊन त्यांनी जनतेचा आणि विशेषतः गणेश भक्तांचा विचार करावा ही आज देखील माझी विनंती आहे.
पडळकर आणि खोत जे आहेत यांची देखील संघटना यामध्ये आता सहभागी होऊ पाहत आहे. एकूणच तुमचेच ते प्रतिनिधी आहेत, कशा प्रकारे बघता आहे? मग त्यांच्याशी चर्चा होईल असं समजायचं नंतर?
नाही, सगळ्यात
की आज रात्री 12 नंतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चक्काजाम आंदोलन सुरू करणार.
नाही, त्याच्यामध्ये मुख्यमंत्री महोदय त्यांच्याशी बोलतील, उपमुख्यमंत्री महोदय त्यांच्याशी बोलतील. माझी एकच विनंती आहे की सण आहे आणि सरकार सकारात्मक असताना, ST कर्मचाऱ्यांना न्याय देण्याची भूमिका सरकारची असताना आंदोलनं कशासाठी असावं हे मला अजून कळलेलं नाही. फक्त 48 तासानंतर मुख्यमंत्री महोदयांची बैठक होणार आहे, तर 48 तास थोडं सांभाळून घेतलं पाहिजे आणि हा विचार केला पाहिजे. मी भावनिक देखील त्यांना सांगितलं की अशा पद्धतीचं आंदोलन म्हणजे गणपतीची पूजा 7 तारखेला आहे आणि आज आपण हे आंदोलन करतोय, ह्याच्यामुळं जनतेमध्ये देखील उद्रेक होऊ शकतो. तर ही भावना मनाशी बाळगून जनतेचं नुकसान होऊ नये, गणेश भक्तांचं नुकसान होऊ नये म्हणून आपण हे आंदोलन करू नये अशी सरकारच्या माध्यमातून देखील मी विनंती केली. हे देखील त्यांना सांगितलं की CM साहेबांच्या कार्यबाहुल्यामुळे 20 तारखेला मिटिंग होऊ शकली नाही, परंतु ते मोठ्या मनानं उद्या मिटिंग घेत आहेत आणि जो काही कालावधी गेला त्याच्याबद्दल तुम्हाला असं वाटत असेल की बाबा मी दिलगिरी व्यक्त करून तुम्ही आंदोलन मागे घेणार आहात, तर मी दिलगिरी देखील व्यक्त केली. त्याच्यामुळे मला असं वाटतं की सरकार सकारात्मक आहे, सरकार सगळे STचे मुद्दे विचार करायला तयार आहे. मुख्यमंत्री महोदय जे परिवहन खातं स्वतः मुख्यमंत्री महोदयांकडे आहे त्यांच्या अध्यक्षतेखाली बैठक होते, त्याच्यामुळे एवढं सांगितल्यानंतर संघटनांनी ऐकलं पाहिजे ही माझी विनंती आहे.
सर, तुम्ही म्हणालात की सरकार सकारात्मक असताना सुद्धा हे सगळं आंदोलन सुरू आहे आणि गणेशोत्सव सुरू असताना त्यांनी आंदोलन सुरू केले, म्हणजे कुणीतरी करायला लावतंय का तुम्हाला असं वाटतंय मागे कोण?
नाही, मला लोकशाहीतल्या आंदोलनांना असं राजकीय स्वरूप काही द्यायचं नाही. प्रत्येकजण जो तिथला संघटनावाला जो आहे तो किती ताकदीचा आहे, काय ताकदीचा आहे याच्यामध्ये जाऊन लक्ष देण्याची मला काय आवश्यकता आहे असं मला वाटत नाही. संघटना कुठच्या पक्षाच्या आहेत, कोण पक्षाचं चालवतंय, कोण त्यांना मागणं सपोर्ट करतोय, कोण सपोर्ट करत नाही, हे करून मला नवा वाद कुठं काही निर्माण करायचा नाही. आज माझ्यासमोर गणेश भक्तांचे होणारे हाल थांबले पाहिजेत ही माझी स्पष्टपणाची भूमिका आहे आणि तीच मुख्यमंत्री महोदयांची भूमिका आहे आणि त्याच उद्देशानं मी त्यांच्याशी चर्चा केलेली आहे.
पडळकर म्हणतायत व्यवस्थापकीय संचालकांचं माधव कुसेकरांचं नाव त्यांनी घेऊन एकंदरीतच या संपाच्या मागं त्यांचीच करणी कारणीभूत आहे असं ते म्हणतायत.
मी गोपीचंद पडळकरांशी थेट बोललेलो नाही आहे. त्यांचं म्हणणं जे काय आहे ते मी त्यांच्याकडनं ऐकून घेईन. गोपीचंद पडळकर हे विधिमंडळातील आमचे सहकारी आहेत, त्याच्यामुळे त्यांची जी काही शंका आहे ती दूर करण्याचा आम्ही शासन म्हणून प्रयत्न करू.
मागण्या मान्य होईपर्यंत आमचं चक्काजाम आंदोलन सुरूच राहील असा त्यांनी उच्चार केला आहे.
नाही, मी सांगितलं ना, त्याच्याबद्दल मी त्यांच्याशी चर्चा करेन, मुख्यमंत्री महोदय करतील, देवेंद्रजी त्यांच्याशी चर्चा करतील. माझी विनंती एवढीच आहे की गणेशोत्सव आहे आणि गणेशोत्सवाच्या सुरुवातीला अशा पद्धतीचं आंदोलन होऊन गणेश भक्तांना त्रास होऊ नये एवढीच आमची सगळ्यांची इच्छा आहे आणि त्याचा सहानुभूतीपूर्वक विचार गणेश भक्तांचा हा सगळ्यांनी केला पाहिजे. सरकार कुठच्याही परिस्थितीमध्ये ST कर्मचाऱ्यांवर अन्याय व्हायला देणार नाही आणि त्यांच्या मनामध्ये जी शंका आहे की आचारसंहिता लागेल, आचारसंहिता लागल्यानंतर काय, तर ST कर्मचाऱ्यांच्या बाबतीतले निर्णय हे आचारसंहितेच्या अगोदर घेतले जातात.
सर, आमदार राजन साळवी यांनी मोठं विधान केलंय की येणाऱ्या काळामध्ये जी निवडणूक होईल त्यावर तुम्ही भाजपमधून निवडणूक लढवणार, भाजपच्या चिन्हावर.
तुमच्यावर कोणी विश्वास ठेवू शकत नाही अशी टीका केली
उदय सामंत भाजपमधून निवडणूक लढवतील.
राजन साळवी असं
असं
राजन साळवी.
बोलताय, राजन
कोण बोलले?
राजन साळवी,
साळवी
राजन साळवी बोल.
तुमच्या बाजूच्या मतदारसंघाचे आमदार.
बोलतायत की तुम्ही खूप पक्ष बदललेत.
राजन साळवींवर बोलून राजन साळवींना मला कुठेही नेता बनवायचं नाही. राजन साळवींना माझ्या निवडणुकीपासून मी 2004 पासून ओळखतो. मला राजकीय काही नियम पाळायची सवय आहे. आता निष्ठेचा जर विषय आला तर मीच 2004ला निवडणूक लढवली पहिल्यांदा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातनं. मग आता काही उत्तर त्यांना पण द्यावी लागतील जे मी कधी बोलत नाही. त्याच्यावर राजन साळवी साहेबांचं जे काही मत आहे ते काही मनावर घेत नाही, ते मनावर घ्यावं असं देखील मला वाटत नाही. आणि माझ्यासारख्यानं राजन साळवींच्या मतावर माझं मत व्यक्त करून त्यांना मोठं करण्याची काही आवश्यकता नाही. आणि मला निष्ठा शिकवत असताना कुठंतरी शांतपणाने जाऊन आत्मक्लेश करून 2004 पासून आतापर्यंतच्या ज्या काही लोकसभेच्या निवडणुका झाल्या किंवा उदय सामंतची जी विधानसभेची निवडणूक झाली त्याच्यामध्ये काय काय नक्की झालं हे कधीतरी आत्मक्लेश करायची वेळ येईल.
तर पण तुमचे बंधू सुद्धा तिथून प्रयत्न करतायत का, आमदारकीचा प्रयत्न करतायत का?
विशेष प्रेम दिसतंय का तुमच्यावर सामंत साहेब? विशेष प्रेम दिसतंय का राजन साळवींचं तुमच्यावर?
राजन साळवी हे विधिमंडळातले माझे सहकारी आहेत. जरी ते उबाठा पक्षाचे आमदार जरी असले, पूर्वीच्या खासदारांचं रिफायनरीबद्दलचं मत वेगळं असलं, ह्यांचं जरी मत वेगळं असलं, आता तो पण अभ्यास आपण करा. माझ्यावर टीका करत असताना माननीय विनायक राऊत ज्यावेळी तिथले खासदार होते त्यावेळी खासदार साहेब काय सांगत होते असताना की मला रिफायनरी नको आहे, आणि हे काय सांगत होते की मला रिफायनरी पाहिजे. नंतर हे 15 दिवसांना काय म्हणाले, मला रिफायनरी नको आहे. मग जी व्यक्ती 15 दिवसात एका विषयावर ठाम राहू शकत नाही त्यांनी मला सल्ले द्यायची आवश्यकता नाही. रत्नागिरी मतदारसंघावर माझा पूर्ण विश्वास आहे आणि म्हणूनच माझ्या कार्य अहवालाच्या प्रकाशनासाठी ज्यांचा पक्षाशी कुठचाही संबंध नाही असे देशातले ज्येष्ठ शास्त्रज्ञ रघुनाथ माशेलकर साहेब आले होते, विकास आमटे साहेब आले होते आणि नाना पाटेकर आले होते. त्यांच्याकडनं मला सर्टिफिकेट मिळाल्यानंतर ह्यांच्या सर्टिफिकेटची मला आवश्यकता नाही. पण 2004 पासून आतापर्यंतच्या प्रत्येक खासदारकीच्या निवडणुकीला काय झालं हे त्यांनाच विचारा, मला विचारण्याची आवश्यकता नाही. आणि 2004ला माझ्या निवडणुकीच्या वेळी कोण निष्ठावान होतं आणि कोण निष्ठावान नव्हतं हा प्रश्न त्यांना विचारा. तरी देखील ते असं जरी माझ्यावर आक्षेपार्थ जरी बोलले असले तरी मला अजिबात राग नाही आणि त्यांच्यावर बोलून त्यांना मला अजिबात मोठं करायचं नाही.
तर रावसाहेब दानवे म्हणाले की अजित पवार आल्याचा नाही तर उद्धव ठाकरे यांच्या महायुतीतून जाण्याचा भाजपला फटका बसलाय. या विधानाकडे नेमकं तुम्ही कसं पाहता? खरंच असं काय झालंय?
नाही, रावसाहेब दानवे साहेबांनी काय विधान केलेलं आहे ते मला ऐकावं लागेल, पहिलं बघावं लागेल आणि त्याच्यानंतर माझं मत व्यक्त करणं हे योग्य ठरेल.
प्रकरणामध्ये उद्धव ठाकरे यांनी नारायण राणेंना दोनदा फोन केला होता अशी माहिती राणे यांनी बोलून दाखवली आहे. कशा पद्धतीने बघता, फोन केला असेल वाटतं का?
नाही, मी आता कशा पद्धतीनं बघणार ना?
नाही,
नारायणराव राणे साहेबांनी जर फोन केला म्हणून सांगत असतील तर तेच राणे साहेब सांगतात ना फोन केला म्हणून, राणे साहेबांकडनंच त्याची खात्री करून घेतली पाहिजे आणि ज्यांनी फोन केला त्यांना विचारलं पाहिजे तुम्ही फोन केला होता की नाही.
उद्धव ठाकरे यांनी राणेंना फोन
त्यांनी
सर, शरद
60 ते 65 जागा
काल ज्या
अजित पवार गट, हा,
अजितदादा पवार गट मागताय. महायुतीचा काही फॉर्म्युला ठरतोय का जागा वाटपाचा किंवा कधीपर्यंत
आणि नक्की
आता 60 ते
ठरेल?
शिवसेना किती जागा लढवण्यावरती ठाम आहे, तुमचं काय ठरलं त्याचं?
65 जागा अजितदादा, नाही नाही, पहिला यांचं उत्तर देतो. 60 ते 65 जागा अजितदादा मागतायत असं तुम्हाला माहिती आहे, म्हणजे तुम्हाला कदाचित सूत्र देखील माहिती आहे, मला विचारायची काय आवश्यकता नाही ना.
मग तुम्ही किती, शिवसेना पक्ष किती,
नाही, पण ते स्वतः ठाम आहे, त्यांची बैठक सुरू आहे.
मग आता तुम्हाला हे माहिती आहे तर मला कशाला विचारता?
नाही नाही, पण मग आपलं काही फॉर्म्युला असा ठरलाय का?
मी एवढा मोठा, मी अनेक वेळा पत्रकार परिषदेमध्ये सांगितलंय की माझ्या तब्येतीला झेपतील असे तुम्ही प्रश्न विचारत जा. आता तिकीट वाटपाचा फॉर्म्युला तुम्हाला जर माहिती आहे तर माझ्याकडनं कन्फर्म करून कशाला घेताय? तीन नेते तुम्हाला सांगतील.
सर, सर,
कोण घेतोय?
पण तुमच्या
कोकणामध्ये मालवण मध्ये जो पुतळ्याचा दुर्घटना प्रकार घडला, त्याच्यानंतर पुन्हा एकदा महाराजांसंदर्भात राजकारण होताना बघायला मिळत आहे का? कारण त्यानंतर रत्नागिरीमध्ये मावळ्यांसंदर्भात विटंबना देखील करण्यात आली होती.
अगदी बरोबर आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे देशाचं आराध्य दैवत आहे. स्वतः माननीय पंतप्रधान महोदयांनी सांगितलं, मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलं आणि जी दुर्घटना घडली ही दुर्दैवी आहे आणि त्याच्याबद्दल माफी देखील मागितली. परंतु काल राणेसाहेबांची जी पत्रकार परिषद झाली त्याच्यातला एकच मुद्दा तुम्ही मला विचारताय, पण अनेक मुद्दे पैलू त्यांनी समोर ठेवले. त्याच्यामध्ये ते कधी आले, त्याच्यानंतर विजय वडेट्टीवार त्यांना कसे भेटले, जयंत पाटील साहेबांनी काय त्यांना विनंती केली, कशा पद्धतीनं घोषणा दिल्या गेल्या, हे सगळं तुम्ही बघितलेलं आहे. त्याच्यामुळे कुठच्या ना कुठच्या कारणावरनं मतदानाला डोळ्यासमोर ठेवून राजकारण करायचं हेच काही लोक षडयंत्र आखतायत आणि त्याच्यातला तो भाग होता. दुसऱ्या दिवशी तुमच्याच माध्यमातून मी बघितलं की तिथले लोकप्रतिनिधी असं सांगतायत की पुतळ्याच्या बाजूचं सुशोभीकरण जे आहे त्या चबुतऱ्यासकट ह्याचं काम माझ्या कार्यकर्त्याने केलेलं आहे. म्हणजे तिथं पुतळ्याच्या सुशोभीकरणाचं काम पण उबाठाच्याच कार्यकर्त्यांना घ्यायचं, ते तिथं काय कोसळलं की परत उभाटानंच मोर्चा काढायचा, उभाठानंच आम्हाला प्रश्न विचारायचे. ही कुठची राजकारणातली प्रथा आहे हे खरं तर तुम्हीच त्यांना विचारलं पाहिजे, कारण माझी ही स्टेटमेंट नाही आहे की चबुतऱ्याचं काम, सुशोभीकरणाचं काम उबाठाच्या माणसानं केलं. तिथल्याच लोकप्रतिनिधींनी सांगितलं, त्यांनी नावासकट सांगितलं. मग नक्की याच्यामध्ये दोषी कोण आहे? काल देखील मी सांगितलं याची सखोल चौकशी झाली पाहिजे. कदाचित आजूबाजूचं काम करत असताना चबुद्यावरचं काही डळमळीत झालं होतं का, किंवा त्याच्यामध्ये काही अजून काही दोष निर्माण झाला होता का, हे देखील चेक केलं पाहिजे. आज आपल्यावरचं जे पाप आहे हे दुसऱ्यावर ढकलण्यासाठी जे काय आंदोलनं केली जात आहेत ती योग्य नाही आणि त्याच्यामध्ये देखील मला इंटरेस्ट नाही. परंतु छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावावर अशा पद्धतीची दुर्घटना घडल्यानंतर त्याचं राजकारण करणं ही दुर्दैवी बाब आहे.
आणि काल देखील रत्नागिरीमध्ये जे मी ब्रिफिंग घेतलं एसपींकडनं, त्याच्यामध्ये एका 25 वर्षाचा युवक जो मद्यपान केलेला होता, रात्री 2 वाजता तो पुतळ्याचा म्हणजे मावळ्यांचे हात कापत असताना तिथे सापडला, त्याला अटक झाली आणि त्याच्यावर कारवाई झालेली आहे. त्याची सखोल चौकशी करावी असं मी एसपींना सांगितलेलं आहे. त्याच्यामुळं अशा पद्धतीचं कोण जाणीवपूर्वक करतंय का हे देखील आपल्याला बघावं लागेल. आणि परवाच्या निलेश राणेंच्या पत्रकार परिषदेचा मी उल्लेख करतो की निलेश राणेंनी ज्या काही शंका उपस्थित केलेल्या आहेत त्याच्या देखील चौकशा झाल्या पाहिजेत असं माझं मत आहे.
पण एकूणच या सगळ्या घटनेनंतर चंद्रकांत खैरे असं म्हणतात की इतक्या सगळ्या घटना होऊनही दंगली कशा होत नाही, असं त्यांचं विधान आहे.
नाही, शेवटी आता काय झालंय की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसारखी योजना आल्यानंतर अनेकांच्या पायाखालची वाळू सरकली. जो फेक नरेटिव्ह केला होता मुस्लिम बांधवांमध्ये, भगिनींमध्ये आणि संविधानाच्या बद्दलचा, तो आता संपलेला आहे. संविधान हे कधीही बदललं जाऊ शकत नाही याची खात्री देखील सगळ्या लोकांना झालेली आहे. त्याच्यामुळं मुस्लिम बांधवांना सांगितलं होतं की देश सोडून जावं लागेल, म्हणजे प्रचार बघा काय असतो, तर ते देखील होणार नाही हे देखील मुस्लिम बांधवांना कळलेलं आहे. मग आता प्रत्येक गोष्टीचं राजकारण करायचं, प्रत्येक गोष्टीचं राजकारण करायचं, कुठच्याही वाईट गोष्टीचं समर्थन हे कोणीही केलेलं नाही. त्यांना वाईट गोष्टी करणाऱ्यांना दंड झाला पाहिजे, शिक्षा झाली पाहिजे, ही आमची प्रामाणिकपणाची भूमिका आहे. परंतु नको त्या गोष्टीमध्ये नाहक ढवळाढवळ करून पोलीस तपासांमध्ये हस्तक्षेप करायचा, तिथं जाऊन आता बघा का आज काहीतरी मला वाटतं काही लोक आमचे मुख्याधिकारी जे रत्नागिरीचे आहेत त्यांच्यावर जाऊन जबरदस्ती करून त्यांचा माफीनामा घेतला. उलट रात्री घटना घडत असताना त्याला अटक झाली, ही देखील कार्यक्षमता आहे ना. उद्या जर अजून काही झालं असतं तर त्याच्यातनं अजून उद्रेक झाला असता. त्याच्यावर प्रत्येक गोष्टीमध्ये राजकारण करण्यापेक्षा संवेदनशीलपणे ह्या गोष्टींकडे बघितलं पाहिजे, हाताळल्या पाहिजेत, ही माझी त्यांना सूचना आहे.
बरं सर, ते छत्रपती शिवाजी महाराजांचा जी घटना घडली त्यानंतर आता संजय राऊत पुन्हा म्हणतात की मुंबई विमानतळ अदानींच्या म्हणजे भाजपच्या ताब्यात गेल्यानं तिथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला जागा नाही, जिलेट तो फुटलाय आणि यावर भाजपचे तथाकथित बोगस शिवभक्त स्वतःला हिंदूंचे कैवारी म्हणतायत.
सर, एक प्रश्न असा होता.
यावर शिंदे यांचं काय म्हणणं आहे असा सवाल सुद्धा तुम्हाला विचारतो.
मी काय सांगितलं की ह्या गोष्टीचं राजकारण करण्यामुळे मतं वाढणार नाहीत, हे लोकांना आता कळतंय, जनतेला कळतंय, महाराष्ट्रातल्या जनतेला पण कळतंय. जी लोक शिवजयंती असताना देखील, छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती असताना देखील हार घालायला जात नाहीत किंवा आदर तिथं त्यांना नतमस्तक व्हायला जात नाहीत, अशा लोकांनी आम्हाला काय सल्ला द्यायचा? असं राजकारण करण्यापेक्षा जर दरवर्षी किंवा छत्रपती शिवाजी महाराजांचं नुसतं नाव घेऊन राजकारण करण्यापेक्षा वर्षभरामध्ये किती वेळा छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याकडे जाऊन नतमस्तक झाले हे देखील सांगावं.
स्वातंत्र्यवीर सावरकर, आता जोडेमारा आंदोलन झालं. मी माझ्या आयुष्यातलं असं एक जोडेमारा आंदोलन बघितलेलं आहे की जे वंदनीय बाळासाहेबांनी केलं. आणि ते कशासाठी केलं की जे राहुल गांधी स्वातंत्र्यवीर सावरकरांवर टीका करतात, अशाच पद्धतीची टीका ही त्यावेळी काँग्रेसच्या एका कुठल्यातरी नेत्यांनी केलं, मणिशंकर अय्यरनी केलेली होती.
मणिशंकर अय्यर.
त्यावेळी वंदनीय बाळासाहेबांनी स्वतःचा जोडा हातात घेतला होता. कालचा जर जोडा बघितला तर तो पण भाड्याचा होता. एकच निळा जोडा सगळ्या मारत होते. अरे काय हे आंदोलन पण जरा साजेसं केलं पाहिजे. आणि तो पण विकत आणलेला होता, हाताला मळबीळ लागू नये म्हणून. त्याच्यामुळे हे सगळे गोष्टी ज्या आहेत ह्या फक्त राजकारणासाठी आणि मतासाठी चाललेल्या आहेत. जोडे मारो आंदोलन जे झालं ते वंदनीय बाळासाहेबांनी केलं आणि राहुल गांधी जसे टीका करायचे तसे ते कोणते मणिशंकर अय्यर करायचे म्हणून स्वतः बाळासाहेब रस्त्यावर उतरले, स्वतःची पायतान काढली आणि जोडेमारो आंदोलन केलं. दुसऱ्याचं चप्पल घेऊन कधी मारलेलं नाही. आणि दुसऱ्याचं चप्पल घेऊन मारत असताना स्वातंत्र्यवीर सावरकरांवर मणिशंकर अय्यर असं बोलले होते, तसंच राहुल गांधी बोलतायत, त्याचं देखील उत्तर महाराष्ट्राला मिळालं पाहिजे ना. त्याच्यामुळं कालचं जोडेमारो आंदोलन आणि वंदनीय बाळासाहेबांनी केलेलं आंदोलन याच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. त्या आंदोलनामध्ये एक क्रेज होती, एक धाक होता, एक दहशत होती, एक आदर होता. इथं काय होतं?
साहेब, लाडकी
ठाण्यावरून मातोश्रीला पेट्या पोहोचवल्या जायच्या किंवा जात होत्या मातोश्रीवर, असा काल आरोप केला आहे राणे. हे खरं आहे का? तुम्ही शिवसैनिक होतात.
कुठून कुठून?
राणेंनी असा आरोप केलाय, राणेंनी असा आरोप केलाय, ठाण्यावरनं मातोश्रीला पेट्या पोहोचत होत्या.
ठाण्यावरून पेट.
नाही, मला पेट्या हा शब्द माहीत नव्हता, खोके हा शब्द माहीत होता.
ओके, हा शब्द बोलले नाही पण
नाही, मला माहीत होता हो. त्याच्यामुळं पेट्या कोण कोणाला पोचवत होतो, कोण कोणाला पोचवत नव्हतं हे माझ्यापेक्षा त्यांनाच चांगलं माहिती आहे ना की 39 वर्ष त्यांनी शिवसेनेत काढलेली आहे, माझ्यापेक्षा तेच चांगलं सांगू शकतात.
बरं सर, साताऱ्यामध्ये एक घटना घडली आहे. एकाच व्यक्तीनं लाडकी बहीण योजनेचे 30 अर्ज भरले आणि 78,000 रुपये लाटले सरकारचे.
हे शाबित झालं ना, हे शाबित झालं तर कारवाई होईल. आणि हे मूर्तिमंत उदाहरण असेल की अशा पद्धतीचं रिपिटेशन होऊ नये, त्याच्यावर पोलीस कारवाई होईल.
तर एकूणच महामंडळांची जर का परिस्थिती पाहायची तर ती अतिशय दयनीय पाहायला मिळते.
नाही, पण त्याच्यामध्ये
एकूणच म्हणजे ST नाही, इतर महामंडळही मोठ्या प्रमाणात खर्च जो आहे तो महामंडळांवर सरकार खर्च करत आहे. एकूण त्यामधनं फायदा जो आहे तो सरकारला मिळत पण नाही आहे आणि जनहितार्थ जे निर्णय आहेत ते पण त्या महामंडळांकडनं होताना दिसत नाही आहे. याकडे कशा प्रकारे बघता आहेत? एकूण 33,050 कोटी 64 लाखांचा बोजा जो आहे तो मागच्या वर्षी सरकारवर पडलाय.
पण यामध्ये महामंडळांचा काय दोष आहे असं मला वाटत नाही. आता माझ्याकडे उद्योगमंत्री असल्यामुळे जे महामंडळ आहे, महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ, त्याची परिस्थिती अशी नाही. पर्यावरण महामंडळाची परिस्थिती अशी नाही. त्याच्यानंतर अजून जी काही महामंडळ आहेत, सिद्धिविनायक आहे त्याची परिस्थिती अशी नाही, पंढरपूरचा आहे, पश्चिम घाट आहे, इकडे शिर्डी आहे. मला असं वाटतं काही महामंडळ अशी असू शकतात, परंतु त्याच्यामुळं सरकारवर फार बर्डन येते. आता MIDC आहे, MIDC हे स्वतःचं महामंडळ स्वतः चालवतं, आम्ही कधी शासनाकडनं पैसे घेत नाही. तसंच सिद्धिविनायकचं आहे, तसंच अनेक महामंडळांचं आहे. जी महामंडळ लॉसमध्ये आहेत त्याची कारणं सरकार नक्की शोधेल, परंतु त्या महामंडळाचा बोजा सरकारवर पडलाय असं कुठं झालं नाही.
मंत्री महोदय, पाठीमागच्या काही दिवसापूर्वी एक महत्वाचा विमानतळासंदर्भातला एक निर्णय तुम्ही घेतलेला आहे. बारामती असो किंवा राज्यातील इतर सोबत 5 विमानतळाचा निर्णय घेतला आहे. काय एकूणच त्या संदर्भात कुठवर प्रोसेस आलेली आहे?
या संदर्भामध्ये बारामती असेल, लातूर असेल, नांदेड असेल, सोलापूर आणि माझ्या माहितीप्रमाणे यवतमाळ हे जी 5 विमानतळं काही कंपनींना देण्यात आलेली होती, त्यांच्याकडनं मेंटेनन्स न होऊ शकल्यामुळे त्यांना आम्ही नोटीस दिलेली आहे. त्यांच्याबरोबर चर्चा सुरू आहे आणि या चर्चेअंती जर सकारात्मक निर्णय होऊ शकला नाही तर ती MIDC पुन्हा एकदा ताब्यात घेणार आहे.